चांगली गॅस शेगडी ओळखायची कशी ते मी तुम्हाला इथे सांगतोय. ही एक चांगल्या दर्जाची गॅस शेगडी आहे आणि आपण पहिल्यांदा बघायचं आहे ह्याचा गेज किती आहे. हा साधारण जो साऊंड आहे तो भरीव येतो गेज चांगला असेल तर, अठरा किंवा वीस गेज असेल तर. दुसरी गोष्ट, ही जी वाटी आहे ती ब्रासची पाहिजे. लोखंडाची वाटी असेल तर लवकर खराब होणार किंवा अन्य मटेरियलची. तर ही जी वाटी आहे ही ब्रासची पाहिजे. आता ही बघा, ही मी तुम्हाला इथे वाटी दाखवतोय, ही ब्रासची वाटी पाहिजे. आणि साधारण तीन वाट्यांचं मिळून वजन अर्धा किलोच्या आसपास ते जर भरलं तर ती चांगल्या क्वालिटीची वाटी असते. आणि ब्रास आहे की नाही हे तुम्ही इथे मॅग्नेट लावून ओळखू शकता. ब्रास असेल तर मॅग्नेट चिकटणार नाही आणि ब्रास नसेल तर मॅग्नेट त्याला चिकटणार आहे. आणखी एक तुम्हाला मुद्दा सांगतो की हे तीन बर्नरचे जे सायझेस आहेत ते वेगवेगळे पाहिजेत. म्हणजे शेगडीमध्ये जम्बो बर्नर पाहिजे, हा स्मॉल, हा बिग आणि हा जम्बो. हा झाला जम्बो बर्नर, हा स्मॉल आणि हा बिग. आता हे झालं तुमच्या कॅबिनेटबद्दल. आणि एकूण शेगडीचं वजन साधारण तीन बर्नर स्टेनलेस स्टील असेल अठरा किंवा वीस गेजमध्ये तर पाच किलोच्या आसपास ते भरायला पाहिजे. आणखी इथे जे गॅसकॉक आहेत ह्याचं वजन हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कमीत कमी ऐंशी ग्रॅमचे गॅसकॉक गॅस शेगडीला असावेत. नोझल साईडला असेल किंवा मागे डिपेंड आहे त्या मॉडेलवर. आणि आकार ओव्हल असेल किंवा स्क्वेअर हे देखील मॉडेलवर डिपेंड आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो इथे जे फिनिशिंग दिसतंय तुम्हाला टॉप साईडला, तसंच फिनिशिंग त्याला इक्विव्हॅलंट तुम्हाला बॅक साईडला दिसलं पाहिजे. फक्त टॉप साईड बघून शेगडी खरेदी करू नका, तर बॅक साईडही बघा त्याची, मी दाखवतो आता तुम्हाला. आता ही खालची साईड आहे, सुटसुटीत पाहिजे. इथे गॅसकॉक आपल्याला दिसत आहेत आणि हे तीन बर्नरचे जे बेस आहेत ते. आणि ॲटो इग्निशन शेगडी अजिबात खरेदी करू नका असं माझं वैयक्तिक मत आहे. मॅन्युअल इग्निशन शेगडीच चांगली, शक्यतो मेड इन इंडिया असतात ह्या शेगड्या, मॅन्युअल इग्निशन आहेत त्या. आणि एक जनरल स्टँडर्ड म्हणून तुम्ही I S I mark बघू शकता आणि बी I S care ॲपवर आपण I S I number तपासू देखील शकता की तो जेन्युइन आहे की नाही आहे. प्रॉडक्ट स्पेसिफिकेशन व्यवस्थित उल्लेख आहे की नाही हे पण तुम्ही बघायचं आहे. आणि नक्कीच आपल्या स्थानिक विक्रेत्याकडून गॅस शेगडी किंवा इतर कोणतेही अप्लायन्सेस खरेदी करा. ज्यांनी यापूर्वी खरेदी केली आहे त्यांचा अनुभव विचारा. बरेच जण दारावर शेगडी घेताना मला आढळलेत आणि हे स्थानिक व्यापाऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या नुकसानदायी आहे म्हणून हा व्हिडिओ नाही आहे. तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीची गॅस शेगडी मिळावी ह्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे.
कारण गॅस शेगडी ही दररोज वापरात येणारी वस्तू आहे आणि गॅस संदर्भात आवश्यक ती काळजी घेतलीच पाहिजे. काळजी घेऊन काय प्रॉब्लेम आला तर गोष्ट वेगळी आहे, पण आपण काळजीच घ्यायची नाही आणि प्रॉब्लेमला आमंत्रण द्यायचं ही गोष्ट काही चांगली नाही आहे. तर तुम्ही मोठी बाजारपेठ लाभलेली आहे आपल्या लांजा तालुक्याला. गॅस शेगडी विक्रेते करणारे स्थानिक दहा ते वीस लोक असावेत असा अंदाज आहे. तर त्यापैकी योग्य तुम्हाला जो वाटेल त्यांच्याकडेच गॅस शेगडी खरेदी करा, आमच्याकडेच करा असा अजिबात आग्रह नाही आहे. आमचा विचारही तुम्ही करू शकता, पण दारावर शेगड्या खरेदी करू नका. कारण आज लांजा शहरात बऱ्याच जणांनी दारावर शेगडी खरेदी केल्यात आणि नंतर त्यांचा अनुभव त्यांनी आम्हाला सांगितला आहे. आज खरेदी केलेले नाही आहेत, अनुभव काही दिवस आधी त्यांनी सांगितला आणि काही महिन्याआधी शेगडी खरेदी केल्यात आणि आज पुन्हा मला दारावर शेगडी विक्री करताना काही लोक आढळले आणि फार काळ काही ते थांबले नाहीत, जास्त काही चौकशी करतोय म्हणल्यावर, आणि निघून गेलेले आहेत. तर तुमच्या माहितीसाठी हा व्हिडिओ आहे. शेगडीचा दर्जा कसा ओळखायचा आणि शेगडी शक्यतो खरेदी करताना काय बघायचं आणि लोकल लेवललाच का खरेदी करायची. धन्यवाद.